आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नगरपालिका निवडणुकीचं वातावरण हिंगोली जिल्ह्यामध्ये खूप तापलेलं दिसत आहे. विविध पक्षातील नेत्यांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे करण्यात येतात. अशामध्येच कळमनुरीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी हिंगोलीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, जे की शिवसेना आहेत, ते आमचे असून तनाने जरी तिकडे असले तरी मनाने आहेत आणि ते आमच्याकडे येणार असल्याचं वक्तव्य केलं. याला उत्तर म्हणून शिवसेना सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे पाटील यांनी सांगितले की नागेश पाटील आष्टीकर हे कट्टर शिवसैनिक आहेत, ते कुठेच जाणार नाहीत. संतोष बांगर हे वाचाळ वीर असून त्यांचं डोकं फिरलंय की काय, अशी प्रखर टीका संतोष बांगरवर विनायक भिसे यांनी केली आहे.
नाही, आष्टीकर साहेब, जे नागेश पाटील आष्टीकर हे कट्टर शिवसैनिक आहे आणि उद्धव साहेबांचे ते मावळे आहेत. तर हे जे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर हे वाचाळवीर आहेत. हे यांना काहीतरी बोलायचं, स्टंट करायचा आणि प्रसिद्धी मिळवायची, यामुळे ते विनाकारण काहीतरी बडबड करत असतात. त्याचं डोकं फिरलं का काय? ते आमचे खासदार आहेत आणि आमचे खासदार असून ते उद्धव साहेबांना मानणारे कट्टर समर्थक आहे. त्यामुळे या गोष्टी उग हे राजकारणापुरतं बडबड करते. याला हे बेकूफ माणूस आहे, याला काही कळत नाही व काहीतरी बडबड करायचं आणि स्टंटबाजी करायची. याची रिअल लाईफ वेगळी आणि रिअल लाईफ वेगळी आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टीवर काही लक्ष द्यायचे कारण नाही. खासदार साहेब आमचे आहेत आणि ते आमचेच राहतील.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.